सध्या तरुणांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सर्वांनाच मोबाईलचे वेड लागले. मोबाईल आल्यापासून पुस्तक वाचनाचं प्रमाण अतिशय कमी झालंय. वाचनापासून लांब चाललेल्या तरुणांसाठी सोलापुरातील युवराज भोसले या तरुणाने नालंदा फिरत्या वाचनालयाची स्थापना केली.
ही व्हॅन ही गरीब विद्यार्थ्यासाठी या भागातील, या सोलापुरातील जिथं जिथं म्हणजे गरीब एरिया आहेत तिथं ती व्हॅन जाणार व त्या मुलांना ह्या पुस्तकाचा लाभ देणार. या पद्धतीनं ह्या व्हॅनचा आम्ही निर्मिती केलेली आहे.
नालंदा फिरत्या वाचनालयाची ही गाडी सोलापूरच्या विविध रस्त्यांमध्ये फिरते. या वाचनालयात क्रीडा, साहित्य, अर्थकारण यासह विविध प्रकारची दर्जेदार पुस्तके विनामूल्य वाचता येतात.
यामध्ये तुम्हाला भारतामध्ये आजपर्यंत जेवढे महापुरुष होऊन गेले त्या सर्व महापुरुषांचे पुस्तकं तुम्हाला या व्हॅनमध्ये मिळतील व स्पोर्ट्समॅन, जेवढे स्पोर्ट्समॅन झाले, जेवढे गोल्ड मेडलिस्ट झाले किंवा सोलापूरचे जेवढे मोठे रत्न होऊन गेले त्यांच्यावर देखील या ग्रंथालयात पुस्तकं तुम्हाला मिळतील.
साधारण किती पुस्तकं आहेत या ग्रंथालयात?
या ग्रंथालयात तुम्हाला 2000च्या आसपास पुस्तकं अवेलेबल आहेत व शिक्षणाचे पण पुस्तकं अवेलेबल आहेत आणि महापुरुषाचे पुस्तकं अवेलेबल आहेत, बिझनेसमॅन लोकांचे लेखीन पुस्तकं अवेलेबल आहेत.
नालंदा या जगप्रसिद्ध विद्यापीठाचा छोटासा वारसा जपण्याच्या उद्देशाने या उपक्रमाला हे नाव देण्यात आले. ही संकल्पना कशी सुचली, यासाठी किती खर्च आला हे देखील जाणून घेऊयात.
या ग्रंथालयासाठी बनवण्यासाठी मॅक्झिमम 8 ते 9 लाख रुपये हा खर्च आलेला आहे या व्हॅनचा, ह्या ह्याचा. व मंडळातले आमचे जे आमचे सर आहेत, जे आमचे गुरु म्हणतो आम्ही त्यांना, ते गुरु विजय सरजी कोळी सर यांनी ह्या संकल्पना आमच्या डोक्यात घातली व मंडळातल्या सर्व कार्यकर्ते सर्वजण त्याला त्यांच्या सगळ्या प्रयत्नाला सपोर्ट करून हे सगळं उभारण्याचं काम केलं आम्ही.
वाचन चळवळीच्या विविध उपक्रमांनी सोलापूर जिल्ह्याचे नाव नेहमीच चर्चेत असते. नालंदा फिरत्या वाचनालयाच्या माध्यमातून सुरू झालेल्या या उपक्रमाने वाचन चळवळीत सोलापूर जिल्ह्याने आणखी एक प्रेरणादायी पाऊल टाकले. Bureau report Ashok Kamble, Max Maharashtra, Solapur.